नमस्कार नांदेडकर, आज आपण इथे शेतकऱ्याकडे आलेले आहोत. यांनी शेतकऱ्याने सोयाबीन पेरलं होतं 8 एकरमध्ये. 8 एकरमध्ये पेरून सुद्धा सोयाबीन आलं नाही असे शेतकऱ्याकडे आलेले आहोत आपण. सर, आपलं नाव काय आहे सर आपलं?
बालासाहेब माणिकराव देशमुख.
किती एकरमध्ये पेरलं?
3 एकरमध्ये.
काय पेरलं होतं सर?
सोयाबीन.
किती दिवसाखाली पेरलं होतं?
एक महिना झाला.
पोतं दाखवा तुमचं.
हे बघा, ही बॅग आहे.
ही बॅग आहे. कोणत्या कंपनीची बॅग आहे ती?
बघा आता मला काय.
ही बॅग आहे. किती रुपयाला बॅग घेतली होती?
ही 2900ला.
2900ला बॅग घेतली होती. कुठून घेतली होती सर ही बॅग?
अग्रवाल.
अग्रवालकडून घेतली होती का?
हां.
पीक पेरल्यानंतर किती दिवसात येते पीक?
पीक हे ते 90 दिवसात.
90 दिवसात पीक.
हां, 9 दिवसात काढा येते.
किती दिवसा म्हणजे असं पहिल्यांदाच झालं की कधी ह्याच्या अगोदर कधी झालं?
नाही, पहिली बार आहे.
हां,
पहिली बार आहे.
पहिली बार झालं का असं?
हं.
असं म्हणजे तुमचा आरोप काय आहे नेमका?
नेमकं आमचं बियातच काय तर आहे.
म्हणजे बी पहिल्यांदा झालं का असं?
बीज निघलं नाही. हां, घरचं तिकडे निघालं आणि हे बॅगच्या बॅगा निघाल्यात नाही.
ही बॅग आणि ती बॅग काय फरक होते का काही?
ते घरचं बी होतं.
ते घरचं बी होतं का?
हं.
अच्छा, हे विकत आणलेलं बी
हां, निघालच नाही.
निघालं नाही का?
हां.
बरं बरं.
3 खताचे पोते आणि 3 बॅगा गेल्या.
क्या
DAP खत होता.
किती नुकसान झालं तुमचं?
आता ते 4,500 आणि हे 2900, 8,700.
असं आहे का? 8,700 रुपये तुमचं नुकसान.
बी.
मित्रांनो, शेतकऱ्याचं 8,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हे पोतं कितीचं आहे सर म्हणले?
2900.
हे 2900 रुपयाचं पोतं आहे म्हणले. एका एकरमध्ये पेरले होते हे. हे गेल्या हां, 3 पोते 3 एकरमध्ये गेलेले पोते आहे ते.
3 पोते 3 एकर मध्ये.
हे एकाही ह्याच्यामध्ये पीक आलेलं नाही. ह्याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन कधी कारवाई करणार? हे
त्याच्या अगोदर झालेली होती. त्याच्यामध्ये काही कारण समजा पाण्या वाचून काही बी निघालं नाही, मधामध्ये काही वावर निघालं नाही, शेतीमध्ये डबल असं तणकट झालेलं आहे. त्या तणकटामुळं आता डबल नीट करायला सुद्धा आम्हाला हे नाही की आता आऊत बी चलत नाही, एवढं ओलचिक रान आहे, पेरणी दुबारा होऊ बी शकत नाही. व तसेच पहिलं खत ते पेरलं, डबल खत आणायसुद्धा पैसे नाहीत आमच्याकडं. आणि याला तणनाशक मारण्यासाठी आता सध्या तणनाशकला सुद्धा खर्च करायला आमच्याकडं पैसे नाहीत, अशी व्यवस्था झालेली आहे आमची. शेतामधील डबल पेरणी करून सुद्धा एक वेळेस निघालं नाही. पहिले एक पेरलं होतं 15 दिवसाखाली, डबल एक आता काही 2-3 एकर वावर डबल पेरलं होतं तरी ते पण सुद्धा निघालं नाही.
काय पेरलं होतं शेतात?
सोयाबीन पेरलं होतं, सोयाबीनची पेरणी पहिले केलती, पेरणं पहिले निघालं नाही, नंतर बी पेरलं आणि 2 दिवसाखाली त्याचं आणि काय दिसत नाही वरी डबल आणि जशाला तसं एवढ्याला एवढं तणकट झालेलं आहे गवत.
प्रमानंद माधवराव देशमुख.
काय झालं सर आपलं?
आपण तूर लावली होती, तूर अजून निघली नाही. तूर पेरून 20 दिवस झालेले आहेत लावून, तूर निघले नाही, फक्त तणकट झालं आहे. तणनाशक शेतकऱ्याला काही हाल आहे, सर्व बिया हाल आहे. निसर्ग साथ देत नाही, गव्हर्मेंट साथ देत नाही, शासन कोणी जबाबदार नाही. याला कोणी वाली आहे की नाही? हा सांगा साहेब, तुम्ही तरी सांगा, याला कोणी वाली आहे की नाही? शेतकऱ्याला कोणीच वाली, मालाला भाव नाही, कालाच भाव नाही आहे. शेतकरी आज उपाशी मारायची पाळी आली आहे, रोजगार भेटेना झाला आहे. शेतामध्ये काम कर, सर्व शेत बघून घ्या किती तण झाले शेतामध्ये. हा 20 दिवस झाले.
किती दिवसाखाली पेरलं होतं? काय काय लावलं होतं?
तूर लावली याच्यामध्ये, तूर हे बघा निघली सुद्धा नाही. बघा तुम्ही, निघली का तूर?
पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे किती हाल आहेत. जे बी आपण विकत आणता दुकानातून, ते खात्रीनं आणता की आपण पीक निघालं, आपलं पीक निघाल्यानंतर आपलं पुढचं उदरनिर्वाह होईल म्हणून. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. ते इकडून तिकडून पैसे जमा करून शेतकरी बी आणतात, खतं आणतात, फवारणीचं का कुठून कुठून तर तडजोड करून आणतात. लेकराला चप्पल घेत नाहीत, ड्रेस घेत नाहीत. एक वेळेस ते इकडून तिकडून पैसे जमा करून खत बी ते जमा करून शेतामध्ये पेरतात. का पेरतात की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांना चार पैसे उरतील म्हणून. ते हेच बी बोगस निघाल्यामुळे शेतकऱ्याचे दुबार संकट होत आलेलं आहे. यावर प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करून शेतकऱ्यावर आर्थिक मदत करावी. AMK News, Nanded.